नेहमी तुडुंब भरलेला रंकाळा तलाव हे कोल्हापूरचं जलवैभव आहे. पण या वैभवात आता डौलदार रुबाबदार राजहंसांची भर पडली आहे. तब्बल 39 राजहंस रंकाळा तलावात मुक्त जलविहार करत असल्यानं रंकाळा तलावाचं सौंदर्य अधिकच खुललंय. राजहंसांचं हे वैभव शांतिदूत पक्षीप्रेमी कार्यकर्त्यांनी जपलंय. वाढत्या सिमेंटच्या जंगलांमुळं आणि वेगवेगळ्या महामार्गांमुळं निसर्गाचा आणि वनसंपत्तीचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होतोय. दुसरीकडं कोल्हापूरची अस्मिता असणाऱ्या रंकाळा तलाव परिसरात वेगवेगळ्या पशुपक्ष्यांचा तसंच स्थलांतरित पक्ष्यांचा अधिवास सुद्धा वाढतोय. सध्या रंकाळा तलावात 39 राजहंस मुक्तपणे जलविहार करतायत. केशरी चोच आणि पाय, बाकदार मान, चालण्यात एक प्रकारचा डौलदार रुबाब असणारे हे पांढरे शुभ्र तसंच काळपट तपकिरी रंगाचे राजहंस पाहताना मन रोमांचित होतं. राजहंसांच्या या वाढत्या परिवाराची सुद्धा एक वेगळीच कहाणी आहे. रंकाळा तलावाच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी 30 नोव्हेंबर 2022 रोजी खास पुण्याहून 5 राजहंस आणले. हे सर्व हंस मादी जातीचे होते. काही दिवसांनी नर राजहंसही आणण्यात आले. सध्या 39 राजहंस रंकाळा तलावाच्या काठावर असणाऱ्या धोबीघाट इथून जलविहार करतायत. जलपर्णी, शेवाळ खाऊन या राजहंस आणि बदकांचाही उदरनिर्वाह सुरू आहे. त्यांना धान्य रूपाचं खाद्य देणं गरजेचं असतं. यासाठी दररोज किमान 10 किलो धान्य या पक्ष्यांना लागतं. राजहंस आणि बदकांचा पाण्यातील वावर, त्यांच्या पंखांची फडफड यातून पाण्यात ऑक्सिजन निर्माण होतो. तसंच पाणी शुद्ध होण्यास मदत होतीये. हे सर्व महत्त्व लक्षात घेऊन शांतिदूतचे कार्यकर्ते आनंदराव आठवले, भारत सुतार, आनंदा वरेकर, महम्मद शिकलगार, बाळू पाटील, विजय साळोखे हे पक्षीप्रेमी कार्यकर्ते राजहंस संपत्तीचं रक्षण करतायत. दरम्यान काही अपप्रवृत्तींनी राजहंसांची अंडी आणि एक राजहंस गायब केला, तर कावळे आणि अन्य पक्षी राजहंसांची अंडी खाऊ लागली. त्यामुळे हे सर्व रोखण्यासाठी आणि राजहंसांचा वंश वाढवण्यासाठी या कार्यकर्त्यांनी आता एका ठिकाणी एक संरक्षक शेड उभारलाय. तसंच या राजहंसांच्या कळपावर कार्यकर्ते बारीक लक्ष ठेवून आहेत. एकूणच रंकाळा तलावावरील पक्षी वैभव सांभाळण्यासाठी कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांना सर्वांनी पाठबळ आणि प्रोत्साहन देणं गरजेचं आहे.